अहिल्यानगरमधील नगर तालुक्यातील शिंगवे नाईक येथील धक्कादायक प्रकार. वाळू तस्कराने शेतकऱ्यावर जीवघेणे हमला. बीड जिल्ह्यातील मस्साजोगसारखी घटना घडते काय? आज रोजी शिंगवे ग्रामपंचायत समोर हजारो नागरिकांनी या घटनेचा केला निषेध. शिंगवे गाव पूर्ण बंद होते. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही दुकाने उघडणार नाही असा शिंगवेकरांनी घेतला निर्धार. आज रोजी संपूर्ण ग्रामस्थांनी मीटिंग घेऊन वाळू मुरुम ही तस्करी होणारी बंद करण्यात यावी असा ग्रामपंचायतीने घेतला ठराव. कालच्या घटनेमध्ये वाळू तस्कर सोन्या निकम व आरोपींना का स्कॉर्पिओमध्ये पोच करणारे तो पण वाळू तस्कर आहे, त्याचे नाव हर्षद शिंदे असे आहे. या ठिकाणी दोनशे ते दोनशे पन्नास गुंडे बोलून व नांदगावमधील आकाश काशीनाथ माळी हा आरोपी बाहेर गावचे गुन्हेगार बोलून दंगल घडविल. या ठिकाणी महिलांना सुद्धा मारहाण केली. जोपर्यंत वाळू तस्करी बंद होत नाही व आरोपींना दोन दिवसामध्ये अटक केली नाही तरी आम्ही तीव्र आंदोलन छेडणार असे गावकऱ्यांनी सांगितले. या ठिकाणी संबंधित पोलीस स्टेशन असलेले M I D C police स्टेशनचे उपनिरीक्षक माणिकराव चौधरी यांना सांगितले. मी कोणत्याही आरोपींची गय केली जाणार नाही असे आश्वासन दिले व त्यात काय आरोपी अटक केले जाईल व कठोर कारवाई केली जाईल हा सर्व आढावा घेतला आहे. My T V Marathi चोवीस तासचे वृत्तवाहिनी जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब वरपे.
कशा संदर्भात झालेला आहे? कोणत्या घटनेत झालेला आहे?
कालचा जो प्रकार आहे, जे आम्ही अ, नदीच्या वरती जाणारे जे ग्रामस्थ आहेत, मग त्याच्यामध्ये शाळे शाळेला जाणारे असतील, मुलं असतील किंवा महिला असतील, पुरुष असतील, जे अ, ग- गाडीवर जाऊन अ, दूध डेअरीला दूध टाकतात. तर रस्ता पूर्वी एकदम चांगला होता, डांबरी रस्ता होता, पण दोन वर्षापासून जे हल्ला म्हणजे मग जे अ, रामवाडीचे काही जे म- मुलं होते, भिल्ल समाजाचे मुलं होते आणि गा त्यांचे जे डंपर होते, त्यांचे जे ड्रायव्हर होते, त्या ड्र हां अ, वाळूचे मुरमाचे जे डंपर होते, ते जे डंपर अ, समोरून येणाऱ्या ज्या आमच्या ताई आहेत, त्या ताईंना त्या ड्रायव्हरनी स हे केलं का तुम्हाला मी टायर खाली घालीन म्हणून.
हे हल्ला कमून झाला काल, कशामुळे झाला? काय डंपर?
ही त्यांची आरेरावी, ही जी भाषा आहे, ही कोणत्या प्रकारची भाषा आहे? आपण ह्या गावामध्ये सर्वजण व्यवस्थित एकोप्याने राहत होतो, तर ही त्यांची जी भाषा आहे, या किरकोळ या गोष्टीमुळे त्यांनी एवढं मोठं प प्रकाश पुंडवर त्यांनी जीव घेणा हल्ला केला कालच्या.
किती लोक होते ते?
ते जवळपास चाळीस पन्नास लोक होते त्यांचे. त्यांच्याकडं लाकडी दांडे होते, गलोल होते, दगडाने त्यांनी मारहाण केली, धारदार हत्यारे होते त्यांच्याकडं, रॉड होते.
लोखंडी रॉड होते.
शैलेश पुंड. आमच्या पुंड वस्तीवरती अं, तिकडनं मिलिटरी एरियामधनं ते ल- वाळू तस्कर नाही का वाळू घेऊन येतात.
बर.
त्याच्यानंतर आमचे मुलं शाळेत येतात जातात. काल हे आमच्या आजी यांना काल ते वाळूचं डंपर घेऊन येत होता तिकडनं. त्याचं नाव काय मला आम्ही काय त्याच्या त्यांच्या ह्याच्यात नाही माहीत पण नाही आम्हाला. पण त्यांनी काल आमच्या माझ्या चुलत सासऱ्यांना इतकं मारलं की ते आज दवाखान्यात ॲडमिट येतं. त्याच्यानंतर माझी आजी सासू आहे, त्यांना पण काल त्यांच्या बायका, त्यांच्या पाच पंचवीस बायका तिथं हजर होत्या. माणसं पण तेवढीच, त्यांनी कुठून गोळा केलं ते आम्हाला काही माहीत नाही. पण आमच्या आजी आजींना पण त्यांनी काल मारलं.
आजी त्या माझ्या चुलत सासऱ्यांना वाचायला गेल्या, त्यांना मारले. अजून आमच्या मायातले जे लोक येत होते त्यांना, म्हणजे आमच्या जसं जसं माहीत झालं, आमच्या मायात एकदम काल माणसं कमी होते, आमच्या लोकांना जसं जसं माहीत झालं तसं तसं आमचे माणसं येऊन त्यांना म्हणजे आमच्या माणसांना वाचवण्यासाठी येत होते, तसं त्यांनी आमच्या माणसांना मारत सुटले.
पोलीस
त्यांचे इतके लोक आले ना, पाच पन्नास जण त्यांचे आले.
पोलीस प्रशासनाने काही कारवाई केली नाही का?
पोलीस काल त्यांनी कारवाई करून घेतली त्यांनी आता, पण काल जरा त्यांनी वेळ जास्त घातला त्याच्यासाठी. पण आज ते आलेले आहेत आमच्यासाठी.
पेशंटला बोलताच येईना ना.
पेशंटला बोलता येत नव्हतं त्याच्यामुळे ते पण काही करू शकले नाही. पण त्यांनी आता कारवाई लवकरात लवकर कडक करावी, कारण आमच्या मुलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे. ही दोन मुलं आहेत आज शाळेत गेले नाही, रामवाडीवर त्यांची शाळा आहे, तिकडे सगळे भिल्ल वस्ती त्यांची, ते पोरगं शाळेत गेलं नाही.
रमवडीवर गेले नाही. काल त्या पोराने पाहिलं ना, फणफणा तापलं.
माझी पण मुलगी आहे, ती तिकडनं गावातून रोज घरी येते. मग आमच्या मुलांच्या सुरक्षिततेचं काय? आमच्या माणसं मारले त्यांनी, आमच्या बायकांचं तर काय होऊ शकतं ना त्यांच्या सोबत आले तर. त्यांच्या बायका पण इतक्या डेंजर आमच्या माणसांना मारत होत्या.
तुमच्या जीविताला धोका आहे त्यांच्यापासून माहीत.
त्यांच्यापासून आमच्या जीवांना पण धोका आहे ना, आमच्या मुलांना धोका आहे. काल मी बाजार, आमचा आठवड्यातून एकदाच बाजार करतो आम्ही, तो बाजार होता काल, आम्ही कोणीच आलो नाही. ही आजी मी सोबत असे त्यांना मारलं, मी बाहेर आली नाही ना घराच्या.
अ, काल अ, काल एका शेतकऱ्यावरती अ, प्रकाश बबनराव प्रकाश बबनराव पुंड हे शेतकरी अ, शेती काम करत असताना त्यांच्यावरती वाळू तस्कर आणि चंदन तस्कर तस्कर असे अ, लोकांनी अ, बाहेरगावचे लोक जमून भ्याड हल्ला केला.
एका म्हणजे कोणता आहे? बर. हां हां बर.
त्यामध्ये ते अतिशय गंभीर जखमी असून त्यांच्यावर मॅक केअर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे.
तुम्ही काय आरोपी ओळखता का?
आरोपीला ओळखतो ना, गा आरोपी आमच्या गावातलाच आहे. ज्यांनी हल्ला केला तो अ, त्याचं नाव सोन्या निकम आहे, तो वाळू तस्करच आहे.
बर. हां.
आणि त्याला साथ देणारा, त्याच्या साथ देणारा त्या- ज्या गाडीमध्ये ही सगळी महिला आणल्या होत्या, काळ्या कलरची स्कॉर्पिओ होती, तिचा नंबर नव्हता.
कोणत्या स्कॉर्पिओमध्ये आणलं त्या त्याच्यात? हां.
त्या स्कॉर्पिओमध्ये जवळजवळ दहा ते बारा अ, स्त्रिया होत्या आणि त्यांच्याकडे हत्यारं होते, त्यांच्याकडे गलोल होत्या.
त्याचं नाव काय त्या आरोपीचं?
गाडी मालकाचं नाव अ, हर्षल रमेश शिंदे.
याने ते आरोपी आणून सोडे इथं.
हा, त्यांनी त्याच्या गाडी गाडीमध्ये आरोपी आणले होते.
हां.
म्हणजे त्यांनी अ, मदतच केलेली आहे हल्ल्यामध्ये.
त्याला सह आरोपी करा तुमचं असं म्हणणं आहे.
सह आरोपी करावा याची आमची सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मागणी.
काल अंगावर गाड्या घातल्या आमच्या आणि आमचं नाव प्रदीप साळवे.
बर. तुमचं नाव काय? बर.
त्यांना समजून सांगायला गेल्यानंतर आम्हाला त्यांनी मारहाण करायला चालू केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली.
बर. बर. आरोपीचे काही नावं सांगता का तुम्हाला?
हा सोन्या माळी
हां.
आणि दीपक जाधव आणि अक्षय माळी, नांदगाव.
बर. कुठला आहे तो? नांदगावचा. हां. त्या लोकांनी काय केलं?
ही माझ्या मागं गाड्या घेऊन लागली होती आणि रात्रीचे घराला चकरा मारत होते लाईट बंद करून.
अरे बापरे, तुमची रानची वस्ती काय?
हां.
मग?
आणि एक स्का काळी स्कॉर्पिओ होती.
हां, किती वाजता आले रात्र साधारणतः? तुम्ही सांगा ना, आहे ते सांगा टपाटपा.
तरी साडेदहा पावणे अकराला.
ते तुमच्या तुम्हाला मारा करता आले ते.
हो.